अलमट्टीच्या उंचीमुळे पूर येतो का, हा मी प्रश्न विचारला. आता हाच प्रश्न केंद्र जल आयोग विचारणार. आता महाराष्ट्र ज्यावेळी अपील का करत नाही, तर महाराष्ट्र ज्यावेळी तक्रार करेल की बाबा हे थांबवा कारण आमचं बुडणार आहे, तर ते काय विचारणार, काहीतरी पुरावे द्या. विचार करा, महाराष्ट्राने दोन तीन समित्या नेमले, आपण नेमलेली समिती आहे, मी म्हणत नाही सगळं खुलं सांगता येत नाही, ठीक आहे, आपण नेमलेली समिती आहे. आपलं पोरगं चांगलं का वाईट आपणच लिहून द्यायचं आहे, समिती आपणच नेमली. मीच नेमलं, बायकोला म्हटलं आपली पोरगी हुशार आहे का लिहून दे, माझी बायको लिहून द्यायला माझी पोरगी हुशार नाही. तो विषय समजला का तुम्हाला? आम्ही समिती नेमायला लागलोय, आमचीच समिती म्हणत नाही अजून, महाराष्ट्राने नेमलेली समिती अजून म्हणत नाही की अलमट्टीच्या उंचीमुळे पूर येतो. तुम्ही वडनेर समिती नेमली, आता ते I ticket गेलाय, तुम्ही समिती स्थापन करा.
नाही, बरोबर आहे.
मग ते काय म्हणते जलायोग, पूर येतो ना, अलमट्टी जबाबदार आहे ना, मग तसा रिपोर्ट द्या. तुम्ही जर वडनेर रिपोर्ट वाचला, त्यांचं काय म्हणणं आहे की वारणे कोयना ह्याच्यातनं चांदोलीतनं पाणी जोरात येते, वारणेच नदी खूप खोल आहे आणि ते खोल असल्यामुळे लय जोरात येते आणि जोरात आल्यामुळे मग ते शहरात घुसते आणि मग तुमच्या रानातनं पाणी जाते.
कोयना.
अलमट्टीचा उल्लेखच नाही. हे झालं सांगलीचं. आता कोल्हापुरात सांगतात पंचगंगा अशी आहे, पंचगंगाचं असं होते, तर पंचगंगाला एवढ्या नद्या येऊन मिसळतात, त्या पंचगंगा नदी येतात ते शहरात घुसते. आपल्या राज्याने नेमलेली समिती कबूलच करत नाहीये की अलमट्टी धरणामुळे आपल्या शहरात बुडतात, आपल्या रानात बुडतात. आणि मग तुम्ही राज केंद्राला जाऊन काय सांगणार आहे? म्हणजे मी दिल्लीत म्हणून सांगतो, शेवटी राज्यात हे बघणार, दिल्लीत शेवटी मी तिथं विचारणार, मला मी त्या जल आयोगात गेलो, मी भांडून ती समिती मागितली, त्या जल मंत्रालयाची समिती आहे, त्या समितीत मी लोक मोठी मोठी समिती मागतात, डिफेन्स द्या, एक्सटर्नल अफेअर द्या, म्हणजे फिरायला मिळते. मी मला मला ते नको, मला पाण्याचं द्या, कारण जर घरं आमची बुडली, जमिनी आमची बुडल्या तर आम्ही कसं जगायचं. ती कमिटी मागितली, ती समिती पुढे मी भांडू शकतो, पण ते समिती म्हणते तुमचं राज्य एकही पुरावा देत नाही,
बरोबर आहे.
आम्ही इथं निर्णय कसा देऊ. आणि म्हणून आम्ही पहिला काय म्हटलो की राज्य तक्रार करत नाही, पुरावे देत नाही, समित्या नेमते त्याचे रिपोर्ट क्लिअर करत नाही. आता I R I institute of irrigation research institute म्हणून रुकडीला ती संस्था आहे, त्यांना आता दिले म्हणे, त्यांचा अजून रिपोर्ट आला नाही. त्याला आपण कारण काय सांगतो, कर्नाटकाने त्याला पुरावे दिले नाही, कागद दिले नाहीत आणि म्हणून आम्हाला मिळालं नाही. आता टेक्नॉलॉजी एवढं झालंय, आकाशातनं सॅटेलाइटवरनं सगळं उंची, पाणी किती, लांबी किती, रुंदी किती, सगळं करते.
म्हणजे घराबाहेर माणूस उभा राहिला तर सॅटेलाइटवर फोटो, गुगलवर गेलो सगळे फोटो निघतात, आणि ह्यांना त्या डॅमची उंची आणि लांबी काढता येत नाही का? त्यामुळे कुठेतरी आपलं राज्य अण्णा, महाराष्ट्र राज्य ह्या बाबतीत ह्या पाण्याच्या प्रश्नात कुठेतरी कमी पडतोय आणि त्यामुळे वर आपल्याला ह्या गोष्टी मांडता येत नाहीये. आणि असं राहिलं तर शेवटी त्या राज्याला त्यांच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, कारण तेही म्हणतात, मी त्यांच्या मंत्र्यांशी बोललो, मी मुख्यमंत्र्यांशी बोललो, ते डी के शिवकुमार जे उपमुख्यमंत्री आहेत, सोमन्ना जे त्यांच्या इरिगेशन खात्यात मंत्री आहेत, त्यांनाही आम्ही भेट घेतली. त्यांचं म्हणणं ते आहे, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला प्राथमिकता आमचे शेतकरी, आमच्या शेतकऱ्यांना अतिरिक्त पाणी देण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांच्याही जमिनी बुडतात. म्हणून तुम्ही खूप वर राहिला, आम्ही पाचशे चोवीस वर आहे, तुमची सांगली पाचशे चाळीस वर आहे, तुम्ही आमच्यापेक्षा सोळा मीटर वर आहे. आता प्रत्यक्ष आकडा कमी जास्त असेल, सर्जेराव पाटील साहेब कुठे आहेत त्यांना माहित असेल, प्रत्यक्ष आकडा दोन चार मीटर कमी जास्त असेल, पण त्यांचं म्हणणं आहे पाणी स्थळ गाठत गाठत असते, पाणी असं वर हवेत राहत नाही. त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, ते म्हणतात कसं शक्य आहे, आम्ही पाचशे चोवीस वर आहे, आमच्या मागच्या किती गावं बुडणार आहेत नदीकाठची, आम्ही त्याचा हिशोब केला, आमचं पूर्ण राज्यातली गावं पण बुडत नाहीत. त्यांचं म्हणणं आमच्या राज्यातली अशी भरपूर मागे गावं आहेत जी बुडतच नाहीये, तुम्ही म्हणाला त्याच्या पुढे शंभर किलोमीटर तुमची गावं बुडायला लागले, ती बी सोळा मीटर हवेत वर, असं त्यांचं म्हणणं आहे. त्याला म्हटलं पाहिजे सगळं ठीक आहे, आमची बुडत नाही. ते म्हणजे तुमची गावं जर बुडत असतील तर आम्ही तुमच्या गावाचं नुकसान भरपाई द्यायला तयार आहे, जेवढी तुमची गावं पाण्याखाली येतील अण्णा तेवढ्या गावाचं आम्ही लँड ॲक्विजिशन करू, अधिग्रहण करू, पण आमचं पाणी तिथपर्यंत येत नाही. विषय ते पाणी तिथपर्यंत येत ते ह्याचा नाही आहे. विषय आहे की पुढे खूप मोठं पाणी साठा असल्यामुळे आपल्याकडे कृष्णा जी वाहत जाते ती त्या गतीनं, ज्या गतीनं वाहत पुढे गेली पाहिजे ती जात नाही, आणि त्यामुळे पाणी पसरा लागले, आमच्या शेतातनं, आमच्या घरातनं, आमच्या शहरातनं यायला लागले. हा समजून पटवून सांगायचा ह्याला टेक्निकॅलिटी लागते. एवढे आपण हुशार लोक आहेत, एवढे इंजिनिअरिंग कॉलेज आपल्याकडे आहेत, एवढे तज्ज्ञ लोक महाराष्ट्रात निर्माण होतात, आपण एकही तज्ज्ञ रिपोर्ट आतापर्यंत अण्णा देऊ शकलो नाही, ही शोकांतिका आहे. आणि म्हणून आपल्याला राज्य शासनाच्या मागे लागून त्यांच्याकडनं सोडवून घ्यावं लागणार. सरकारने स्टे घेतला पाहिजे. उद्या तेलंगणात विषय मिटवला आणि त्यांनी सांगितलं नाही आंध्र आणि तेलंगणा वाटून घ्या, तुम्ही चारशे घ्या, तुम्ही सहाशे घ्या, आणि मिटलं तर ते बांधणार. आणि ते अजूनही म्हणतात ते आम्ही गोळा करून घेतो, पाणी किती सोडायचा ह्याबद्दल तुम्ही स्टे देऊ शकता, पाणी अडवायची क्षमता वर तेलंगणा राज्य आम्हाला अडवू शकत नाही असं त्यांनी कोर्टात दिले, तर कदाचित कोर्टात निकाल त्यांच्या बाजूला लागेल. आपलं म्हणणं वेगळं आहे, अडवल्यामुळे आमचं बुडतंय, त्यांचं म्हणणं अडवल्यामुळे कदाचित तुम्ही आम्हाला सोडणार नाही, त्यामुळे आम्ही अडवतो, तुम्ही म्हणाल तर सोडतो. हा फरक त्या कोर्टाच्या स्टेमध्ये आहे. हा सुद्धा तर माझा एवढा अभ्यास आहे त्याबद्दल मी बोललो, पण निश्चित हा विषय गहन आहे, हा तुम्हा आम्हाच्या सगळ्यांच्या आयुष्याच्या महत्वाचा विषय आहे आणि ह्यात आवाज उठवावा लागणार, जनतेतनं आवाज उठवावा लागणार. आपण पाहिलेला आहे. म्हणजे मी ह्या आत्ताच्या सरकारबद्दल आता थोडं राजकीय नाही पण मी वस्तुस्थिती बोलतो. अतुलभाई इथं आलेत आणि ते सत्तेत त्यांचे वडील सामील आहेत, पण शेवटी आपल्या गावच्या. पण मी तुम्हाला सांगतो की कर्जमाफी जाहीर केली, कर्जमाफी आता देणार नाही म्हणून सुद्धा सांगितलं, तरी कुणी रस्त्यावर उतरलेलं नाही. पंधराशे रुपयेचं एकवीसशे रुपये करणार म्हटले, आता काय ते शक्य नाही, पुन्हा काहीतरी बघू म्हटलं, कुणीही उतरलेलं नाही. त्यामुळे काय आता बुडू दे तुमची शेती, बुडू दे तुमचं शहर, तर तुम्ही कोण रस्त्यावर उतरणारच नसला तर हे आपल्यावर असं अन्याय होत राहणार.
बरोबर आहे. बरोबर आहे. करेक्ट.
कुठेतरी अण्णांनी आता पुढाकार घेतलाय, हा आवाज जोरात उठला पाहिजे आणि त्या आवाजातनं ज्यावेळा आंदोलन उभे राहतील. आणि आता आपण डाव्या विचाराकडे आम्ही सुद्धा काँग्रेसचे लोक वळा लागलोय, कारण रस्त्यावर उतरायची सवय आम्हाला पण कधीच नव्हती, त्यामुळे तुमच्यामुळे आम्हाला येईल.
नाही नाही.
त्यामुळे काय गरज पडली तर आम्ही सुद्धा लाल निशाण हातात घेऊन तुमच्यावर उभा तयार आहे. या इमारत.